व्हॉइस ऑफ मीडियाची कार्यकारिणी मतपत्रिकेद्वारे पदाधिकारी निवड संपन्न. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी व्हॉइस ऑफ मीडियाची पदाधिकारी निवड मतपत्रिकेद्वारे मतदान घेऊन संपन्न झाली. यामध्ये एकूण तीन उमेदवार निवडणुकीसाठी उभे होते. मतपत्रिकेद्वारे सर्वात समक्ष मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडली. या सर्वात प्रक्रियेमध्ये सर्वाधिक मते घेऊन गंगाधर ढवळे हे भरघोस मतांनी विजयी झाले. तसेच क्रमांक दोनवर नागेश पाटील कल्याण तर क्रमांक तीनवर माधव बेलकवाड हे होते. निवडणूक नंतर अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त करून नूतन अध्यक्षांना संपूर्ण सहकार्य करण्याचे सर्वसमक्ष कबूल केले. खेळीमेळीच्या वातावरणात प्रथमच मतपत्रिकेद्वारे झालेली ही निवडणूक निश्चितच अविस्मरणीय ठरली. ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश जोशी, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हा संघटक ऋषिकेश कोंडेकर तसेच कार्याध्यक्ष बाळासाहेब पांडे, एस एम मुदखेडकर आणि माधव कोरले उपस्थित होते. ABS media टाइम्ससाठी नबाजी कुडकेकर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.